नमस्कार मंडळी, मी प्रिया, Priskitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आता 11 वाजले रात्रीचे, मुलं पण झोपलेले शांत, म्हणून म्हटलं हे काम करून घ्यायचं आहे. काय केलेलं आहे, 2 बाटल्या 2 डबा आहेत आणि सिटीमध्ये कसं होतं, सगळं सेम असल्यामुळे मुलांना ओळखत नाही टीचर, आणि मुलं पण भरपूर असल्यामुळे टीचरना पण ओळखत नाही की बाटली कुणाची, डबा कुणाचा. मग काय केलेलं आहे, असं पेपरवर नाव लिहिलेलं आहे आणि वरून चिकट टेप लावून छान असं चिटकवून ठेवलेलं आहे. बघा इथे डब्याला बाटलीला चिटकवून ठेवलेलं आहे मी. त्यानंतर चप्पलवर सुद्धा मी नाव लिहित आहे. मुलांना चप्पल ओळखत नाही, टीचरला पण चप्पल ओळखत नाही, म्हणून काय केलेलं आहे, चप्पलवर सुद्धा नाव लिहून ठेवलेलं आहे, बघू शकता इथे.
उद्याची तयारी केलेली आहे.
आणि बुटावर पण नाव लिहिलेलं आहे मुलांचं. अशा पद्धतीने सगळे नावं लिहून मी तर
सकाळ सकाळचा आज मी गरा भाजायला घेतलेला आहे, कारण मुलांच्या टिफिनला मी आज उपमा करून देणार आहे.
आज टिफिनला प्लेन उपमा करून दिलेला आहे. सकाळ सकाळच त्यांना दूध पाजून स्कूलमध्ये सोडून यायचं होतं. स्कूलमधनं माघारी सोडून येऊन नंतर मी त्यांना चपातीची तयारी केलेली आहे, जे दुपारच्या जेवणासाठी चपाती करत आहे. बघू शकता इथे चपाती पण चांगल्या फुगलेल्या आहेत व्यवस्थित अशा. 4 वांगी असल्यामुळे वांग्याची भाजी बनवायचं ठरलं. त्यानंतर 4 वांगी छान अशी बारीक चिरून पाण्यामध्ये टाकले. त्यानंतर लसूण आणि खोबरं एकत्र बारीक करून घेतलेलं आहे आणि कढईत तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये थोडी लसणाची आणि खोबऱ्याची फोडणी देऊन छान असं भाजून त्यामध्ये चटणी घातलेली आहे, थोडासा गरम मसाला घालून थोडीशी काश्मीर लाल मिर्च पावडर घालून सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर थोडंसं पाणी घालून त्यामध्ये आपल्या वांग्याच्या फोडी टाकून शिजवत घातलेलं आहे वांग, इथे बघू शकता. उकळी आल्यानंतर गॅस कमी करून ठेवलेला आहे बघा इथे. त्यानंतर चवीप्रमाणे नमक टाकलेलं आहे यामध्ये. आमटी शिजल्यानंतर थोडीशी कोथिंबीर घालून मस्त अशी भाजी केलेली आहे, झणझणीत अशी वांग्याची आमटी केलेली आहे. थोडासा नॉर्मल घेतला होता. भजी उरले होते म्हणून काय केलं, सगळे भजी एकदम मिक्सरमध्ये घालून छान असं बारीक करून घेतलेलं आहे इथे. आणि परत लसूण जिरं कांदा घालून परत आणि फोडणी त्याला देऊन गरम करून घेतलेलं आहे. आणि छान असं बेसनची चटणी आहे ती तयार झालेली आहे, बघू शकता. अगदी भगर भगर करून बारीक केलं होतं, खूप छान लागते ही चटणी. तुम्ही असं जरी खाल्लं तरी चालेल नाश्त्यासाठी किंवा चपातीसोबत किंवा भाकरीसोबत पण ही चटणी खूप छान लागते, बघू शकता इथे.
4-5 वाजले होते. समोसे बघा, समोसे केलेले आहेत, फक्त प्रकार वेगळे आहेत. थोडंसं पॅटर्न म्हणजे किती काय काय ठिकाणी नॉर्मल समोसा केलेला आहे, काय काय ठिकाणी छोटा समोसा केलेला आहे, काय काय ठिकाणी पॅटीससारखा समोसा केलेला आहे, काय काय ठिकाणी मोदकाचा आकार देण्याचा प्रयत्न केलेला आहे, काय काय असा शेंडा मोठा लांबडा करून असा समोसा केलेला आहे, काय काय ठिकाणी त्याचे रोल केलेले आहेत. एकाच पिठापासून बघा एवढ्या सगळ्या अशा व्हरायटी आहेत ना, एकाच पिठापासून बनवलेले आहेत. त्यामुळे कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला ह्यातला कोणता प्रकार जास्त आवडला. हे सॉससोबत खायचं आहे. आणि इकडे बघा मुलांसाठी स्पेशल जे फ्रेंच फ्राईज बनवले आहेत त्यांना खाण्यासाठी. आज काय तर वेगळं खाण्याचा मूड होता म्हणून घरच्या घरी तंदुरी रोटी बनवायचं ठरवलं. तुम्हाला विश्वास बसणार नाही की आपल्या आहे त्या साध्या तव्यामध्येच तंदुरी रोटी बनवायचं चालू केलेलं आहे मी. त्यासाठी काय केलेलं आहे, बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो घेतलेला आहे. कढई गरम झाल्यानंतर त्यामध्ये थोडंसं कांदा टोमॅटो छान असं भाजून घेतलेला आहे. सोबत आहेत लसूण आहे, तो पण ठेचून चांगला घेतलेला आहे. कढईमध्ये कांदा चांगला परतून घेतलेला आहे, बघू शकता इथे. त्या बाजूला वाटाणे ते 5 ते 6 मिनिटं छान असे उकळून शिजवून घेतलेले आहेत बघा. त्यानंतर टोमॅटो पण टाकलेला आहे. टोमॅटो भाजला की आलं लसूण आहे ठेचून घेतलेलं होतं ते टाकलेलं आहे यामध्ये बघा. तर यामध्ये मसाले घालणार आहे. मसाल्यामध्ये सुरुवातीला पाव चमचा आपण जिऱ्याची पावडर घातलेली आहे, पाव चमचा धन्याची पावडर घातलेली आहे इथे. त्यानंतर काश्मीर लाल मिरची पावडर ही पाव चमचा वापरलेली आहे आपण. आणि हळद पण किंचितची म्हणजे पाव चमच्याला कमीच हळद वापरलेली आहे. सगळं एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामध्ये चटणी जी आहे तुम्ही लाल तिखट ते यामध्ये घातलेलं आहे. आणि सगळं एकदा पुन्हा एकदा मस्त असं मिक्स करून तेलामध्ये भाजून घेतलेलं आहे इथे. त्यानंतर मी काय केलेलं आहे, ते कोणत्या पण टाईपचा गरम मसाला आहे तो इथं अर्धा चमचा गरम मसाल्याचा वापर केलेला आहे. सगळं मिक्स करून घेतल्यानंतर शिजलेले जे वाटाणे होते त्यामध्ये टाकायचे आहेत बघा. ते पुन्हा एकदा छान असं मिक्स करून तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे आपल्याला. ते कोमट पाणी वापरायचं आहे, कारण कोमट पाण्याने भाजीला एक छान अशी चव वेगळीच लागते आणि कट पण खूप छान येतो. इथे मी तुम्हाला दाखवते, बघू शकता इथे. यामध्ये चवीप्रमाणे नमक घालून घ्यायचं आहे. आणि आता कसुरी मेथी घालायची आहे त्यामध्ये. आणि असेल तर कोथिंबीर घातली तरी चालेल, नाही घातली तरी चालेल. रोटी बनवायला काय केलेलं आहे, 2 मोठ्या वाट्या मैदा घेतलेला आहे, तो चाळून घेतलेला आहे चाळणीनं, बघू शकता इथे. त्यानंतर इथं एक चमचाभर अशी बेकिंग पावडर आहे ती टाकलेली आहे, ती पण छान अशी चाळून घेतलेली आहे. आणि साधारण 2 ते 3 चमचे दही घेतलेलं आहे बघा इथे. आणि दही पण टाकून घेतलेलं आहे. मीठ टाकायचं विसरलं होतं, ते मागणी मीठ टाकून घेतलेलं आहे. चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे.
सगळं असं घट्ट असं मळून घ्यायचं आहे. आपल्याला लागत असं पाणी वापरायचं आहे बघा. आणि हा गोळा घट्ट बनवून घ्यायचा आहे सुरुवातीला, बघू शकता इथे. आणि नंतर थोडंसं पाणी घालून नॉर्मली नरम नरम करत यायचं, जास्त पण मऊ नको आहे आणि जास्त घट्ट पण नको आहे. त्यानंतर काय केलं, तर बदाम भिजत घातले होते, त्याचे साल काढून त्याची ग्रेव्ही बनवायची आहे भाजीत घालण्यासाठी. तुम्ही बदामाच्या ऐवजी काजू वापरले तर चालतील, माझ्याजवळ काजू नव्हते म्हणून मी बदामाचा वापर केलेला आहे. आणि भाजीला आपले छान असे उकळी आलेले, कमी गॅस केलेला आहे बघा. आणि यामध्ये बदामाची ग्रेव्ही घातलेली आहे आणि छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि हे बघा, चपाती लाटल्यासारखं सिंपल असं लाटून घ्यायचं आहे. तुम्हाला मी दाखवते कसं करायचं आहे. आणि फक्त भाकरीला लावतो तसं एका बाजूला पाणी लावून टाकायचं आहे तव्यामध्ये. मी पुन्हा सांगते बघा तुम्हाला, इथं गोळा अगदी छोटा आकाराचा गोळा करून घेतलेला आहे आणि चपातीसारखं एकेरी लाटून घ्यायचं आहे, बघू शकता इथे. आणि त्यानंतर भाजताना काय करायचं आहे, आपल्याला तवा आहे तो उलटा करायचा आहे. स्पेशल तंदुरी रोटी असा माझा व्हिडिओ चॅनलला मी ऑलरेडी अपलोड केलेला आहे, तुम्ही तिथे बघू शकता इथे. आणि सेम चपातीसारखं लाटायचं आहे. आणि बघा तवा असा उलटा केलेला आहे आणि उलटा केले की छान अशी त्याला फोड येतात, बघू शकता. आणि फुगायला पण लागलेला आहे. आणि सेम तंदुरीसारखा असं स्मेल पण येतो, चव पण तंदुरीसारखी लागते. आणि बघू शकता प्रॉपर अशी तंदुरी रोटी घरच्या घरी तयार झालेली आहे बघा. तुम्हाला मी मागच्या बाजूने रोटी दाखवते बघा, सेम टू सेम तुम्हाला धाब्यासारखी तंदुरी रोटी बघायला मिळेल. मागच्या साईडला बघू शकता इथे. आणि फुगल्यात पण भरपूर अशा टम्म काय काय रोट्या फुगलेल्या आहेत आणि एका दुसरी रोटी फुगली नाही आहे, कारण गॅसवर भाजण्याच्या ट्रिकवर ते राहतं रोटी फुगते की नाही. सुरुवातीला टाकलं की लगेच एका मिनिटाच्या तुम्ही तवा उलटा करून त्याला भाजून घ्यायचं आणि परत कमी गॅसवर तवा ठेवायचा आहे आणि मग रोटी सेपरेट करायची आहे. आणि त्यानंतर रोट्या बनवून झालेल्या आहेत, भाजी पण झालेली आहे. तोंडी लावण्यासाठी कांदा आहे बघा, कांदा पण कसा चिरून घेतलेला आहे इथे. आणि भाजीला कट तर काय विचारू नका, इतकी छान भाजी झालेली आहे. आणि मी ताट तयार करत आहे, ताटामध्ये दोन रोट्या टाकलेल्या आहेत, वरून थोडंसं तूप घातलेलं आहे, कारण का बटर रोटीमध्ये पण बटर वापरतो म्हणजे तूप वापरतो. तोंडी लावायला आहे कांदा आणि टोमॅटो मस्त असं थाळी तयार केलेली आहे. आणि सोबत आहे इथं बघा बिर्याणीचा तांदूळ आहे, तो मोठा मोठा आहे, तो तांदूळ इथं वापरलेला आहे. आणि जिरा राईस मी आज काही केलेला नाही आहे, कारण का थोडा वेळ कमी होता. आणि असं मस्त असं जेवण घरच्या घरी तुम्हाला बनवायचं असेल तर आपल्या चॅनलला नक्की फॉलो करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसे वाटतात हे कमेंट करून नक्की सांगा. थोडंसं बोलण्यात इकडं तिकडे इंग्लिश शब्द किंवा मराठी शब्द किंवा हिंदी शब्द पण माझे मिक्स होत असतील, थोडं समजून घेत चला इथे.